ऐतिहासिक अशा शनिवार वाड्यात नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुण्याच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी आक्षेप नोंदवत जे आहे तिथं एक मोठं आंदोलन झालं. हिंदुत्ववादी संघटना जी आहे आक्रमक झालेल्या आहेत. <coughs> सोलापुरातील काही मराठा समाजाचे नेते आहेत आणि धनगर समाजाचे देखील नेते आहेत. माऊली पवार जे नेहमी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत नेहमी त्यांच्या सहवासात असणारे माऊली पवार आहेत आपल्यासोबत आणि धनगर समाजाचे जे नेते आहेत राज सलगर यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल भाऊ, शनिवारवाड्यामध्ये जे आहे नमाज पठण झाल्यानंतर जे आहे एक मोठं गदारोळ निर्माण झालेलं आहे, तर नमाज पठण करणे योग्य की अवैध?
शनिवारवाडा हा ऐतिहासिक आहे, जे पुण्याचं भूषण आहे आणि ते काय कोणा मालकीचं नाही, ठराविक कुण्या मालकीचं नाही. पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे, पुरातत्व खात्यात ते सांभाळत आहे आणि तिथं हस्तक्षेप पुरातत्व खात्यानं करावा. हे भांडणं लावणारे जे प्रवृत्ती वाढत आहेत महाराष्ट्रामध्ये, कारण नसताना, आता सत्ता असल्यामुळे त्यांना जरा जास्त मस्ती आली. चार महिला मुस्लिमच्या तिथं नमाज पठण केले ना, प्रार्थनाच म्हणली ना, नमाजची वेळ झाली, नमाज पठण केले चार महिलांनी आणि त्याच्यावर एक महिला जी राज्यसभा सदस्य आहे, जबाबदार आहे, पुण्याची एकेकाळी आमदार राहिलेली आहे, चांगलं काम तर काय करायचं माहित नाही, वाईट करायला पुढं. या मेधा कुलकर्णी ज्यावेळेस आम्ही आंदोलक मराठा आरक्षणाच्या मागणीकरता मुंबईमध्ये गेलो होतो, जे हिंदूचं पवित्र देवस्थान असलेला लालबागचा राजा हे आमचे गळ्यात शेले घालून, भगवे शेले घालून ज्यावेळेस आमचे मावळे तिथे गेले अन्नछत्रमध्ये, तुम्ही अन्नछत्र बंद केलं का मेधा कुलकर्णी? त्यावेळेस तुम्हाला जा विचार वाटला नाही का? हे आपलेच हिंदू बांधव आहेत, हे आपलेच शेतकऱ्यांची पोरं आहेत, गावाकुंड आलेत आणि त्यांचं अन्नदान बंद करताना तुला त्यावेळेस दिसलं नाहीत का हिंदू हे? आज लगेच ते चार महिला म्हणजे हिंदू मुस्लिम वाद घडवायचं कोण? हे सत्ताधारी, हे मेधा कुलकर्णी सत्ताधारी पार्टीचे ना. म्हणजे आज काय झालंय, भांडणं खाली किरकोळ कोण लावं ना, आता गल्लीतले समाजकंटक वगैरे म्हणतो ना, हे मूळ समाजकंटक हे झालेत, हे नेते मंडळी झालेत. तुम्हाला एकट्या दुकट्याचं मतदान नसते, सगळ्या समाजाचं मतदान असतंय. म्हणजे फक्त मराठ्यांचं किंवा फक्त मुस्लिमांचं, फक्त हिंदूंचं असं मतदान नसतं. तुम्ही जरा भानावर राहा. तुमचं काम आहे सगळ्या समाजामध्ये एकोपा निर्माण करणे. 5000 जातात भारतात, तुम्ही कुठल्या कुठल्या जातील आणि तुम्ही ठरवून टार्गेट मुस्लिमांना करता का? हे एकदम चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात 18 पगड जाती 12 बलुतेदारांना राज्य सगळं, कुणाला काय त्रास होता? महाराजांच्या काळात शेतकऱ्याच्या आत्महत्या कधी ऐकलं तुम्ही? हे रयतेचं राज्य आहे. काय करत त्यांनी? प्रार्थना करत ते. नमाज पठण म्हणजे काय वेगळं? प्रार्थनाच ना, त्याला तुम्ही ऑब्जेक्शन घेणार का?
हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. आणि मेधा कुलकर्णी बोलू नये आता. पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये हे असंस्कृती तुमच्यासारखे लोक जातीवादी विष पेरायचं काम करतात ना, या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दात धिक्कार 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 व्यक्त करतो.
भाऊ, पुरातत्व खात्याने जे आहे आता 3 ते 4 अनोळखी महिलांविरोधात अज्ञात महिलांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे नमाज पठण केल्यामुळे. तर ही कसं आहे, नमाज पठण केल्यावर गुन्हा दाखल होते?
बघा, पुरातत्व खातं कोणाच्या अंतर्गत काम करताय? सरकारच्या. निवडणूक आयोग कोणाच्या अंतर्गत काम करताय? सरकारच्या. पोलीस आयोग कोणा अंडरखाली काम करताय? सरकारच्या. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कोणाच्या अंडर काम करताय? सरकारच्या. ईडी कोणाच्या अंतर्गत काम करताय? सरकारच्या. ह्या खात्यांबद्दल कायच राहिलं ना हो. ही खाते म्हणजे यांच्याच ब्रँच झाल्यात, भाजपच्या शाखा किंवा सरकारच्या शाखा. ह्यांना वाटलं हे वड त्याच्यावर, लगेच वडणार शहरात, लगेच FIR नोंद करणार. अरे काय चाललंय तुमच्या राज्यात? किती जातीवाद पेरताय? हिंदूंनी हिंदू कुंडेच खरेदी करावी. अरे काय सांगताय तुम्ही? हे जे आहे ना, हे महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडलेलं नाही. हे खूप मोठं दुर्दैव आहे, खूप मोठं दुर्दैव आहे. हे निषेधार्ह बाब आहे. या राज्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला कुणाकडूनही खरेदी करायचा अधिकार आहे, कुणालाही सेल करायचा अधिकार आहे. या प्रवृत्ती या महाराष्ट्रात वाढता कामा नये. हे माननीय सरकार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या गोष्टीची दक्षता घ्यायला पाहिजे. तुम्ही कुठे जाताय? तुम्ही तेल खरेदी आता तुम्ही म्हणला ना, विविध राष्ट्रांकडून आपण आणतो, मुस्लिम राष्ट्र पण आहेत, त्यांच्याकडून वर्षानुवर्ष घेत आलो आपण. हा मध्ये तुमच्याच पक्षानं, तुमच्याच पक्षाची मोहम्मद पैगंबरबद्दल आक्षेपार्ह पोस्ट एका तुमच्या प्रवक्त्यानं व्यक्त केली ते,
नुपूर शर्मा,
बरोबर ना? तुम्ही तातडीनं पक्षाच्या प्रवक्तेपदावर काढलात त्यांना, बरोबर? तसंच या मेघा कुलकर्णीची पण पक्षातनं हकालपट्टी करा अशी माझी मागणी आहे.
राजसाहेब, तुम्ही काय सांगाल, हे जे प्रकरण जे तापलं आहे शनिवारवाड्यामध्ये नमाज पठण करण्यावरून, तर त्याच्यावर तुमचे काय प्रतिक्रिया आहेत?
तुम्ही पाहिलं असेल की माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा 3000 कोटीचा घोटाळा बाहेर होतोय आणि त्याच्याबद्दल पुण्यातल्या सामान्य जनतेच्या मनामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. राज्यभर ही चर्चा सुरू आहे. अशा चर्चा झाकण्यासाठी, अशा गुन्हेगाराला, अशा भ्रष्टाचाराला झाकण्यासाठी मेधाताई कुलकर्णी सारख्या खासदार सुपारी घेऊन अशा पद्धतीचं हिंदू मुस्लिमचं विष पेरायचं काम करण्याच्या उद्देशाने अशा प्रकारचे वक्तव्य करणं, अशा प्रकारचे मुद्दे उचलून धरणं, जेणेकरून सामान्य जनतेचं लक्ष अशा भ्रष्टाचारापासून विचलित होऊन हिंदू मुस्लिम जो एकोप्याने मोठ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यापासून चालू आहे, राहतोय, त्याच्यामध्ये विष पेरून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा. भारतीय जनता पार्टीचे जे घोटाळे आहेत, काही गोष्टी बाहेर पडतायत, त्यांना लपवायचं काम मेधाताई कुलकर्णी सारख्या व्यक्ती करत आहेत. मेधाताईंना मला इतकंच सांगायचं की एक तर तुम्ही राज्यसभेवर निवडून आलात आणि तुमच्या पक्षामध्ये तुमची काय लायकी हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. साधं तुमचं आमदारकीचं तिकीट सुद्धा त्यांनी कट केलं होतं आणि त्याच पक्षाची सुपारी घेऊन तुमच्याच पक्षातल्या लोकांना वाचवण्यासाठी हिंदू मुस्लिम कार्ड जे मेधाताई खेळत आहेत ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. कुठेतरी घटनेवर हात ठेवून त्यांनी शपथ घेतलेली आहे याचा विसर पडतोय की या देशातील सर्व नागरिक त्यांचे बंधू आणि भगिनी आहेत. या देशामध्ये लोकप्रतिनिधींनी तरी जातीवादाचं विष पेरायचं काम केलं नाही पाहिजे मला असं वाटतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळापासून आज अनेक वर्षांपासून अनेक काळापासून मुस्लिम समाज जो त्यांच्या सैन्यामध्ये होता ते गडावर सुद्धा नमाज पठण करायची व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी केली होती. आज भारतीय जनता पार्टीला छत्रपती शिवाजी महाराजच मान्य नाही आहेत, त्यांचं हिंदुत्व मान्य आहे. म्हणूनच भारतीय जनता पार्टीतील कित्येक कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा अपमान करत असताना त्यांना सिक्युरिटी दिली जाते, त्यांना मोठमोठी पदं दिली जातात, त्यांची बढती केली जाते. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व मान्य आहे. याच्या पलीकडे मेधाताई कुलकर्णी या महाराष्ट्रातल्या बहुजन वर्गाला हिंदुत्व शिकवू नये आणि कुठं काय कुणी केलं पाहिजे हे त्यांनी सांगितलं नाही पाहिजे, मला असं वाटतं.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील मराठा बांधव आणि धनगर बांधव यांनी अतिशय संताप व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र टाइम्स, इरफान शेख, Solapur.